सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील मुळेवाडी रस्त्याच्या लगत असणाऱ्या वाघवाडी इथे बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये मेंढपाळ यांची घोडी ठार झाली आहे. वन विभागानं या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी करण्यात येते आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर गावाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या वाघवाडी इथे पोपट मोलू ढेकळे कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. शनिवारी पहाटे दोनच्या सुमारास त्यांच्या वाड्याच्या बाहेर बांधलेल्या पूर्ण वाढ झालेली अंदाजे चार वर्ष वयाच्या घोडीवरती बिबट्यानं हल्ला केला आणि तिला ठार केलाय. यामध्ये त्यांचे चाळीस ते पन्नास हजारांचं नुकसान झालंय. घटनेची माहिती कळताच वनविभागाचे कर्मचारी पूजा कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. ढेकळे यांच्या वाड्यावरती या अगोदर देखील बिबट्यानं अनेकदा हल्ले केले आहेत. अनेकदा घोडी आणि मेंढ्या ठार केल्या आहेत. या परिसरामध्ये चार बिबट्यांचा वावर आहे असे येथील मेंढपाळ सांगतायत. तसेच बिबट्यांना वन विभागानं जेरबंद करावं अशी मागणी देखील मेंढपाळ समाजाकडनं केली जाते. दरम्यान बिबट्या आपल्या आकारापेक्षा मोठ्या प्राण्यांवरती हल्ला करत नाही, मात्र त्यानं घोडीवरती हल्ला केल्यामुळे त्याची भीती जाऊन तो अधिक आक्रमक होऊन मनुष्यावर देखील हल्ला करू शकतो. त्यामुळे वन विभागानं तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावावा आणि बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी स्थानिक नागरिक आणि मेंढपाळ करतायत.
नमस्कार, माझं नाव विकास थोरात, राहणार वाघवाडी. इथं आमच्या परिसरामध्ये घोडीवरती हल्ला केलेला आहे वाघाने काल रात्री. तर वन विभागाकडे अशी विनंती आहे की लवकरात लवकर पिंजरा लावा. लोकसंख्या इथं खूप आहे, पूर्ण रहदारीचा मार्ग आहे ह्याच्यामध्ये. असा हल्ला परत कुणावर होऊ नये, मनुष्यावरही होऊ शकतो हल्ला हा. वन विभागाने तात्काळ दक्षता घेऊन काहीतरी उपाययोजना करावी व लवकरात लवकर काय असेल ती व्यवस्था करावी. कारण की ल इथं पाठीमागंच आमची घर आहेत बाजूलाच आणि इथं वारंवार चार पाच बिबट्या दिसत आहेत कंटिन्यू याच्यामध्ये आपल्याला.
ढेकळे अनेक वर्षापासून म्हणजे चाळीस एक वर्षापासून इथं राहतोय मंचर या गावामध्ये आणि अनेक वेळा बिबट्याने बरेचसे वेळा तर म्हणजे लय भरपूर प प्रमाणात येऊन बकरने घोडं मार, आज घोडं मारले, अनेक वेळा म्हणजे भरपूर वेळा येऊन त्रास देतोय. आणि याच्यात वन विभागाने येऊन पंचनामा वगैरे केला आहे, पण प- परंतु मा माझी अशी मागणी आहे की त्यांनी पिंजरा लावण्यात यावा. आणि ते म्हणजे म्हणतात लावतो लावतो, पण लावला पाहिजे त्यांनी, ही माझी मागणी आहे. लवकरात लवकर पिंजरा लावावा अशी मागणी आहे आमची आणि त्यांनी लावावाच आणि लावलाच पाहिजे.
आणि ते त्यांनी तो लावण्यात यावा.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.